चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये नेहमीच विचारला जातात क्वेश्चन की बाबा राजकीय सीमा आणि नैसर्गिक सीमा, ओके, राजकीय सीमा आणि नैसर्गिक सीमा कशा ओळखायच्या. तर आपला गोंधळ उडतो इथे की राजकीय सीमा कशा असतात आणि नैसर्गिक सीमा कशा असतात. आणि यावरती परीक्षेत नेहमीच जसं मोठे जिल्हे असतील, पुणे असेल, मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, या संदर्भामध्ये पोलीस भरतीला वेळोवेळी प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर याच्यात गोंधळ उडून देणार नाही मी तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीमध्ये आणि लक्षातही कसं ठेवायचं या दृष्टिकोनातून मी आज तुम्हाला त्याच्याबद्दल त्या संदर्भामध्ये सर्व मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही लक्ष देऊन बघा. आता बघा पुरं आपण जर पाहिलं महाराष्ट्राच्या आपण प्रथमतः राजकीय सीमा बघूया. तर याच्यामध्ये बघा <coughs> महाराष्ट्रातील वीस जिल्ह्यांच्या सीमा इतर राज्यांना लागून आहेत. किती जिल्ह्यांच्या पुरं वीस जिल्ह्यांच्या सीमा इतर राज्यांना लागून आहेत. आणि यामध्ये जर पाहिलं तर सात राज्य, सात काय आहेत महत्वाची गोष्ट राज्य आहेत, बरोबर आहे. यामध्ये सहा सहा राज्य आहेत आणि महत्वाची गोष्ट एक काय आहे केंद्रशासित प्रदेश आहे. तर इथं गोंधळ उडतो आपल्याला की कोणत्या जिल्ह्याची सीमा कोणत्या राज्याला लागते आणि कोणती नदी, कोणती डोंगर रांग, बरोबर आहे, कोणता खडक हा इतर राज्यां इतर राज्यांना लागून आहे किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेमध्ये आहे, या गोष्टी या दृष्टिकोनातून आपल्याला या सर्व गोष्टी बघायच्या आहेत. तर प्रथम बघा आपल्याला एक मॅप काढावा लागेल आणि मॅप काढल्यानंतर आपण याच्या राजकीय सीमा पाहणार आहोत, बरोबर आहे. तर गोंधळ उडू देऊ नका. बघा अशा प्रकारे आपला काय आहे, ओके, असा महाराष्ट्राचा काय पुरा आपला मॅप आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे की इथे गोंधळ उडू द्यायचा नाही. बघा अशा प्रकारे काय आपला महाराष्ट्राचा मॅप आहे. तर हा मॅप बघत असताना बघा आपल्याला राजकीय सीमा पाहिजेत. तर मग आपल्याला प्रथमतः काय माहित पाहिजे, दिशा माहित पाहिजे. तर दिशा माहित असताना लक्ष द्यावे द्यायचं, ही दिशा आपली उत्तर आहे, ओके, ही दिशा आपली दक्षिण दक्षिण आहे, ही पश्चिम आहे, महत्वाची गोष्ट ही काय आहे पूर्व आहे, ओके. ह्या झाल्या प्रमुख दिशा. आणि याच्यामध्ये दुसरी दुसरी जर गोष्ट पाहिली आपण तर आपल्याला याच्यामध्ये पाहावं लागतील उपदिशा, ओके. ही कोणती पूर्व नैसर्गिक, बरोबर आहे. ही कोणती आहे वायव्य आहे, ही कोणती आहे ईशान्य, आणि ही कोणती आहे महत्वाची गोष्ट आग्नेय. ह्या आहेत आपल्या दिशा. मग या दिशेच्या दृष्टिकोनातून आपल्याला उत्तरेला, दक्षिणेला, पूर्वेला, पश्चिमेला, नैऋत्येला, वायव्येला, आग्नेयेला कोणते राज्य आहेत, कोणत्या राज्यात सीमा लागल्यात आणि आपल्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यात सीमा लागल्यात या सर्व गोष्टी बघायच्या आहेत. तर पहा प्रथमतः हा झाला आपला महाराष्ट्र. मग महाराष्ट्राच्या जर पाहिलं आपण वायव्येला, काय पाहिलं आपण वायव्येला, तर महाराष्ट्राच्या वायव्येला बघा पुरं गुजरात नावाचं राज्य आहे. काय आहे पुरं गुजरात नावाचं राज्य. आपण याला शॉर्ट ट्रिक्स मध्ये जी जे म्हणू शकतो. काय म्हणू शकतो गुजरात, जी जे म्हणू शकतो. मग बघा गुजरात राज्याला एकूण चार जिल्ह्यांच्या सीमा लागल्यात. किती जिल्ह्यांच्या सीमा लागल्या आहेत? चार जिल्ह्यांच्या. गोंधळ उडू देऊ नका, ओके, लक्ष द्या, चार जिल्ह्यांच्या. इथं कन्फ्युजन असं वाटतं आपल्याला की आपल्याला असं वाटतं पालघर, त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे पालघर जिल्ह्याची सीमा आहे, नाशिकची आहे, धुळ्याची, नंदुरबारची आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला इथं असं वाटतं की जळगावची सीमा लागलेली आहे काय की, बरोबर आहे, पण जळगावची सीमा जळगावची सीमा महा गुजरात राज्याला लागलेली नाही. तर बघा प्रथम आहे बघा इथे पालघर जिल्हा, कोणता आहे? पालघर नावाचा जिल्हा आहे. तर पालघरची सीमा महत्वाची गोष्ट आहे की आपल्या दादरा नगर हवेली, काय दादरा नगर हवेली लागलेला आहे. त्याच्यानंतर पालघर जिल्हा आपला गुजरात राज्याला लागलेला आहे. एकमेव महाराष्ट्रातील जिल्हा आहे पालघर, तो एका केंद्रशासित प्रदेशाला संलग्न आहे. मग कोणता आहे? दादरा नगर हवेली याला संलग्न तो जिल्हा आहे. ओके, हा पहिला झाला. दुसरा जर पाहिला आपण याच ठिकाणी तर कोणता आहे? नाशिक नावाचा आहे पुरावा, नाशिक, बरोबर आहे. तर नाशिक नावाचा जिल्हा जो आहे, नाशिक नावाच्या जिल्ह्यातील सटाणा नावाचा तालुका आहे. सटाणा तालुका जो आहे महत्वाची गोष्ट आहे तो कुठे लागून आहे? आपल्या गुजरात राज्याला. आणि महाराष्ट्राचं दुसरं क्रमांकाचं जे सर्वोच्च शिखर आहे कोणतं? साल्हेर, हे साल्हेर शिखर याच ठिकाणी याच तालुक्यामध्ये आहे. ओके, दुसरा जिल्हा आहे नाशिक. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे तिसरा जिल्हा कोणता आहे पुरावा? नंदुरबार आहे. कोणता आहे? नंदुरबार. आणि चौथा जिल्हा इथे या ठिकाणी धुळे. ओके, कोणता आहे? धुळे, बरोबर आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. हे झाले तुमचे महत्वाची गोष्ट काय आहे तर जिल्हे झाले. ओके, पुढे बघा आता महाराष्ट्राच्या उत्तरेला काय म्हणत आहे मी, महाराष्ट्राच्या उत्तरेला. आता उत्तरेला या ठिकाणी कोणतं राज्य आहे? मध्य प्रदेश नावाचं राज्य आहे. कोणतं आहे पुरव? एमपी. एमपी म्हणजे काय आहे? मध्य प्रदेश नावाचं राज्य आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण तर किती आठ जिल्ह्यांच्या सीमा मध्य प्रदेशला लागलेल्या आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. पुस्तकामध्ये काही काही ठिकाणी दहा दिलेला आहे, काय मिळत लागा ते लिहिणारे पुस्तके बी येडेच, बरोबर आहे, वाचणारे बी येडेच आणि शिकवणारे बी येडेच, असा कार्यक्रम झाला. तर किती जिल्हे आहेत? आठ जिल्ह्याच्या सीमा लागल्या आहेत. कशाला? मध्य प्रदेश नावाच्या राज्याला लागलेल्या आहेत. ओके, मग पहिला जिल्हा कोणता येतो? नंदुरबार. नंदुरबार गुजरातला बी आहे आणि महत्वाची गोष्ट मध्य प्रदेशला बी आहे. दुसरा आहे धुळे. धुळे कुठे आहे? गुजरातला बी आहे, मध्य प्रदेशला बी आहे. तर हे दोन झाले. या ठिकाणी पुरव जळगाव नावाचा जिल्हा कोणता आहे? जळगाव नावाचा जिल्हा आहे. जळगावची सीमा कशाला लागलेली आहे? महत्वाची गोष्ट मध्य प्रदेश नावाच्या राज्याला लागलेली आहे, पण गुजरात राज्याला लागलेली नाही. ओके, दुसरा जिल्हा आहे बघा या ठिकाणी बुलढाणा नावाचा. कोणता आहे? बुलढाणा नावाचा जिल्हा आहे. बुलढाण्याची सीमा मध्य प्रदेशला लागलेली आहे. तिसरा आहे महत्वाची गोष्ट या ठिकाणी अमरावती. कोणता आहे? अमरावती नावाचा जिल्हा आहे, याच ठिकाणी लागलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला नेहमीच वाटतं अमरावतीच्या आणि महत्वाची गोष्ट आहे की बुलढाण्याच्या मध्ये अकोला जिल्हा आहे, पण अकोल्याची सीमा लागलेली नाही. पण दुसरी गोष्ट अशी आहे की अमरावतीच्या आणि नागपूर जिल्ह्याच्या मध्ये एक वर्धा जिल्हा आहे, वर्धा जिल्ह्याची सीमा लागलेली नाही. या ठिकाणी दुसरा जिल्हा येतो मग नागपूर. कोणता येतो पुरं? नागपूर जिल्हा येतो. त्यानंतर येतो बघा भंडारा नावाचा जिल्हा. कोणता येतो? भंडारा नावाचा जिल्हा येतो. भंडाऱ्याची सीमा मध्य प्रदेशला लागलेली आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे भंडारा झाल्यानंतर कोणता आहे? गोंदिया नावाचा आहे. कोणता आहे? गोंदिया नावाचा जिल्हा आहे, जो की महत्वाची गोष्ट एक मे एकोणीसशे नव्याण्णव ला भंडारा जिल्ह्यातून वेगळा झाला होता. महाराष्ट्रातला सर्वात, बरोबर, पस्तीस कितव्या चौतीसव्या क्रमांक जिल्हा आहे. जिल्हा निर्मिती वेळेस मुख्यमंत्री होते नारायण राणे. ह्याही गोष्टी आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर बघा किती जिल्हे झाले बघा आता, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ जिल्हे महत्वाची गोष्ट झालेले आहेत. महाराष्ट्राच्या पूर्वेस जर पाहिलं तर कोणतं राज्य आहे पूर्व? छत्तीसगड नावाचं राज्य आहे. कोणतं आहे? छत्तीसगड नावाचं राज्य या ठिकाणी कोणतं आहे? छत्तीसगड नावाचं राज्य आहे. आणि छत्तीसगडची जर पाहिलं आपण महत्वाची गोष्ट सीमा तर किती महाराष्ट्रातील दोन जिल्ह्याला लागलेले, कोणत्या दोन? पहिला गोंदिया येतो, ओके, आणि दुसरा येतो गडचिरोली. कोणता येतो? गडचिरोली. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवायची. महाराष्ट्राच्या पूर्वेस छत्तीसगड नावाचं राज्य, दोनच जिल्ह्यात सीमा, एक आहे गोंदिया आणि दुसरा आहे गडचिरोली. कळत आहे का, समजत आहे का? यस यस बोलत चालायचं तुम्ही. ओके, नंतर पहा त्याच्यानंतर जर पाहिलं महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेस, काय म्हणत आहे पूर्व मी, महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेस, तर आग्नेय दिशेस या ठिकाणी कोणतं राज्य आहे? टी एस. टी एस म्हणजे काय पूर्व? तेलंगणा नावाचं राज्य आहे, Telangana. Okay, Telangana state, T T S. तर महाराष्ट्रातील चार जिल्ह्याच्या सीमा कशा लागल्या आहेत? तेलंगणा राज्याला लाभलेल्या आहेत. किती जिल्ह्याच्या? चार जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत. ओके, मग पहिला गडचिरोली तर आहेच, कुठे आहे? छत्तीसगडला आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट तेलंगणाला आहे. ओके, मग त्याच्यानंतर दुसरा कोणता येतो जिल्हा? चंद्रपूर नावाचा येतो. कोणता येतो पुरावा? चंद्रपूर नावाचा जिल्हा येतो, हा दुसरा झाला. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे कोणता आहे आपला? यवतमाळ. कोणता आहे? यवतमाळ जिल्हा येतो. ओके, आणि त्याच्यानंतर येतो महत्वाची गोष्ट नांदेड नावाचा जिल्हा. कोणता येतो? नांदेड नावाचा जिल्हा. पहा चार जिल्हे सीमा आहेत, गडचिरोली, चंद्रपूर, महत्वाची गोष्ट यवतमाळ आणि नांदेड या चार जिल्ह्याची सीमा तेलंगणाला लागलेल्या आहेत. तसंच महाराष्ट्र दक्षिणेस एक कोणतं राज्य आहे याच ठिकाणी? तेल कोणतं आहे? कर्नाटक नावाचं राज्य आहे. कोणतं आहे पूर्व या ठिकाणी? कर्नाटक नावाचं राज्य आहे. ओके, याला आपण के आर म्हणू शकतो. काय म्हणू शकतो आपण याला? के आर, कर्नाटक असं म्हणू शकतो याला. तर कर्नाटकला महत्वाची गोष्ट जर पाहिली आपण सात जिल्ह्याच्या सीमा लागल्यात. किती जिल्ह्याच्या? सात जिल्ह्याच्या सीमा लागल्यात. प्रश्न कसा येऊ शकतो? उत्तरेस एमपी राज्य असून किती जिल्ह्याच्या सीमा लागल्यात? तर माहित पाहिजे आपल्याला. किती येतात? आठ जिल्हा. पूर्वेला कोणतं राज्य? छत्तीसगड. किती जिल्हे येतात? दोन जिल्हे. आपल्याला कन्फ्युजन वाटतं दोन, एवढं मोठं राज्य आहे, दोनच कसं काय शकतो, पण दोनच येतात. त्याच्यानंतर वायव्येला कोणत्या? गुजरात नावाचं राज्य, चार चार जिल्ह्याच्या सीमा. ह्या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. पहा मग इकडे कर्नाटक नावाच्या राज्याला आपल्या सात जिल्ह्याच्या सीमा लागल्या. पहिला येतो आपला नांदेड जिल्हा येतो. कोणता येतो? नांदेड. त्याच नंतर येतो आपला या ठिकाणी लातूर जिल्हा येतो. कोणता येतो पुरा? लातूर जिल्हा. त्याच्यानंतर याच ठिकाणी येतो आपला धाराशिव येतो. कोणता जिल्हा येतो? धाराशिव, बरोबर आहे. याला आपण उस्मानाबादही म्हणू शकतो. त्याच्यानंतर याच ठिकाणी येतो बघा आपला सोलापूर नावाचा जिल्हा. कोणता येतो? सोलापूर येतो. ओके, एक दोन तीन चार झाले. त्याच्यानंतर याच ठिकाणी येतो सोलापूर झाल्यानंतर कोल्हापूर येतो. कोणता येतो? कोल्हापूर, बरोबर आहे. पाच झाले. त्याच्यानंतर या ठिकाणी येतो सांगली नावाचा जिल्हा. कोणता येतो? सांगली नावाचा जिल्हा, बरोबर आहे. किती झाले? पाच. आणि ही महत्वाची गोष्ट सहा. आणि या ठिकाणी येतो बघा सिंधुदुर्ग नावाचा जिल्हा. कोणता येतो बरोबर? सिंधुदुर्ग नावाचा जिल्हा येतो, बरोबर आहे. हे काय झालं बघा, लक्ष द्या.
हे सात जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग. आणि महाराष्ट्र परत दक्षिणेला, ओके, दक्षिणेला काय आहे बरोबर लक्ष द्या इथं, याच ठिकाणी दक्षिणेला आहे बघा आपला गोवा नावाचं राज्य आणि गोवाला काय लावलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमा लागलेली आहे. ह्या झाल्या आपले काय झालं राजकीय सीमा. आणि महत्वाची गोष्ट महाराष्ट्राच्या पूर्वेस, महाराष्ट्र पूर्वेस काय आहे बरोबर लक्ष द्या, महाराष्ट्र पूर्वेस काय आहे आपल्याला हे माहित असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र पूर्वेस आहे अरबी समुद्र आणि कोकणातील सर्व जिल्हे. काय अरबी समुद्र आणि कोकणातील सर्व जिल्हे. ओके, ह्या झाल्या तुमच्या राजकीय सीमा. काय झाल्या राजकीय सीमा. महाराष्ट्रातील सहा, महाराष्ट्राच्या सहा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशाला सीमा लागलेल्या आहेत. मग याच्यात बघा पहिली आहे बघा गुजरात नावाचं राज्य, काय गुजरात, गुजरातला सीमा लागलेली आहे. दुसरं राज्य आहे बघा मध्य प्रदेश, कोणतं आहे मध्य प्रदेश नावाचं राज्य आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे की तिसरं राज्य आहे बघा छत्तीसगड, काय आहे छत्तीसगड नावाचं राज्य आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट चौथं आहे बघा कोणतं आहे तेलंगणा आहे, कोणतं आहे तेलंगणा नावाचं राज्य आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट पाचवं आहे बघा कर्नाटक, कोणतं आहे कर्नाटक नावाचं राज्य. त्याच्यानंतर सहावं आहे बघा आपलं महत्वाची गोष्ट गोवा नावाचं राज्य. आणि एक कोणता आहे केंद्रशासित प्रदेश आपला दादरा नगर हवेली, कोणता आहे दादरा नगर हवेली. ओके, हे काय आहेत आपले महत्वाची गोष्ट आहे हे राज्य आणि हा केंद्रशासित प्रदेश आहे. तर याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, शॉर्ट ट्रिक्स मध्ये कसं लक्षात ठेवायचं बघा. आता गुजरातला आपण गुजरात लक्षात नाही राहू शकत, तर इथं जी जे करायचं, गुजरातला किती येतं चार जिल्हे सीमा. ओके, त्याच्यानंतर एम पी मध्य प्रदेशला किती येतात आठ जिल्हे सीमा. त्याच्यानंतर छत्तीसगड सी एच करू शकता, छत्तीसगडला किती येतात दोन जिल्ह्याच्या सीमा. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट टी एस तेलंगणा स्टेट, तेलंगणाला किती येतात चार जिल्ह्याच्या सीमा, बरोबर आहे. त्याच्यानंतर आहे बघा के आर कर्नाटक, कर्नाटकला किती येतात सात जिल्ह्याच्या सीमा. आणि महत्वाची गोष्ट जी ए जिओ करू शकतो गोवा, गोवाला किती येतात एक जिल्ह्याच्या सीमा. ओके, आणि याच्यानंतर दादरा नगर हवेली, बरोबर आहे. तर दादरा नगर हवेलीला तुम्ही दादरा नगर हवेली म्हणा किंवा डी ए बी म्हणू शकता, दादरा डी एन ए, बरोबर आहे, दादरा नगर हवेली, बरोबर आहे. मग याला किती येतात एक जिल्ह्याच्या सीमा, असं आपल्या लक्षात ठेवावं लागणार आहे. हे झालं तुमचं काय झालं महत्वाची गोष्ट राजकीय सीमा झाल्या. ओके, हे कळालं का? यस यस तर तुम्ही बोलत चलत जा, बरोबर आहे. चला ओके, नेक्स्ट पाहूया आता आपण नैसर्गिक सीमा. ओके, तर पहा आता नैसर्गिक सीमा पाहत असताना याच्यामध्ये आपल्याला मॅप प्रथमतः आपल्याला काय करावं लागेल, मॅप एक काढून घ्यावं लागेल. नैसर्गिक सीमा, एक मिनिट, नैसर्गिक सीमा आता आपल्या त्या झाल्या तर राजकीय सीमा, आता इथं कन्फ्युजन वाटतं. नैसर्गिक सीमा बघा आता हा झाला आपला महाराष्ट्राचा काय झाला, हा आपला झाला महाराष्ट्राचा मॅप झाला. मॅप तुम्हाला आला पाहिजे, मॅप कसा लक्षात ठेवायचा मी सांगतो, सगळं सांगतो, लोड घेऊ नका, बरोबर आहे. हा झाला काय झाला आपला महाराष्ट्राचा मॅप झाला. आणि हा मॅप बघा लक्ष द्या, आता आपल्याला नैसर्गिक सीमा पाहिजे तर नैसर्गिक पाहत असताना आपल्याला प्राकृतिक, बरोबर आहे, नैसर्गिक कोणत्या कोणत्या गोष्टी, कोणती डोंगर रांग, कोणती नदी आहे महत्वाची गोष्ट, कोणते पर्वत शिखर आहेत, कोणते खडक आहेत, ह्या गोष्टी आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये प्रथमतः आपल्याला काय पाहावं लागणार आहे बघा लक्ष द्या, दिशा, दिशा विसरता कामा नाही तुम्ही, दिशा विसरला तुमचा कार्यक्रम संपला. हे काय उत्तर, हे काय दक्षिण, दिशा म्हणजे त्या वर्गातली पोरगी नाही, बरोबर, पुन्हा तू हे तिथं कार्यक्रम वाजणार आहे, दिशा म्हणले तू कमात पुन्हा काय काय बेजार झाले, काय धतुरा हातात नाही आला. लक्ष द्या, उत्तर दक्षिण इथं पश्चिम आहे आणि या ठिकाणी काय पूर्व, या ठिकाणी आहे नैऋत्य, या ठिकाणी वायव्य, या ठिकाणी ईशान्य आणि या ठिकाणी काय आहे आग्नेय. ओके, ह्या दिशा झाल्या तुमच्या. तर पहा महाराष्ट्राच्या जर आपण पाहिलं कुठे वायव्येला, वायव्येला पाहिलं आपण कुठे नंदुरबार जिल्ह्यात, मग नंदुरबार जिल्हा येतो येतो या ठिकाणी कोणता येतो नंदुरबार जिल्हा. मग नंदुरबार जिल्ह्यातून कोणते डोंगर जातात? तोरणमाळ डोंगर. कोणते जातात? तोरणमाळ डोंगर, तोरणमाळ डोंगर जातात. ओके, तोरणमाळ डोंगर हे लक्षात असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे, याच ठिकाणी कोणता आहे आपला जिल्हा? पालघर नावाचा जिल्हा आहे. कोणता आहे? पालघर. महाराष्ट्राच्या कुठे? वायव्येलाच. पालघर जिल्ह्यातून कोणती दमनगंगा नदी वाहते. कोणती वाहते बरोबर? दमनगंगा नावाची नदी वाहते. ओके, कोणती वाहते? दमनगंगा नावाची नदी वाहते. हे तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या परत उत्तरेला काय म्हणत आहे? महाराष्ट्राच्या उत्तरेला इथं कोणता जिल्हा आहे? अमरावती. कोणता आहे? अमरावती. बरं, अवती लिहिलं मी, अमरावती. मग अमरावती जिल्ह्यातून कोणते? गाविलगड डोंगर रांग जाते. कोणती जाते? गाविलगड. ओके, गाविलगड नावाची डोंगर रांग जाते, ही लक्षात असणं गरजेचं आहे. उत्तरेला जर पाहिलं आपण अमरावती जिल्ह्यात गाविलगड डोंगर रांग जाते, तोरणमाळ डोंगर हा एक काय आहे भाग आहे आणि या ठिकाणी चिखलदरा नावाचं थंड हवेचं ठिकाण आहे. बरोबर आहे. महाराष्ट्रात विदर्भामध्ये याला विदर्भाचं नंदनवन याला म्हटलं जातं. आपण ते पुढे पुढे पाहणार आहोत. ओके, त्याच्यानंतर बघा महाराष्ट्राच्या ईशान्येस, ईशान्येस कोणता जिल्हा आहे? गोंदिया नावाचा जिल्हा आहे. कोणता आहे? गोंदिया नावाचा जिल्हा आहे. आणि गोंदिया नावाच्या जिल्ह्यातून कोणते डोंगर रांग जातात सांगा मला? कोणते डोंगर रांग जातात? दरेकसा डोंगर. कोणते जातात? दरेकसा, दरेकसा डोंगर या ठिकाणी जातो. ही झाली तुमची नैसर्गिक सीमा. तसंच महाराष्ट्राच्या पूर्वेस, ओके, महाराष्ट्राच्या पूर्वेस या ठिकाणी कोणते डोंगर येतात? कोणता जिल्हा आहे? गडचिरोली नावाचा जिल्हा आहे. कोणता आहे? गडचिरोली. ओके, कोणता जिल्हा आहे पुरं? हो, गडचिरोली नावाचा जिल्हा आहे. आणि या गडचिरोली जिल्ह्यातून पहा लक्ष द्या, कोणते डोंगर जातात? भामरागड. ओके, कोणते जातात? भामरागड, महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर सुरजागड, सुरजागड, त्याच्यानंतर चिकोडी डोंगर. कोणते? चिकोडी डोंगर. ओके, हे डोंगर या ठिकाणाहून जाते, हे तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या दक्षिणेस बघा, दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? कोल्हापूर. कोणता आहे? कोल्हापूर. आता कोल्हापूर जिल्ह्यातून कोणती नदी वाहते सांगा? कोणती वाहते? हिरण्यकेशी. कोणती वाहते? हिरण्यकेशी, हिरण्यकेशी नावाची नदी वाहते. ओके, मग तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, महाराष्ट्राची नैसर्गिक सीमा पाहत असताना महाराष्ट्र दक्षिण कोल्हापूर जिल्ह्यातून नैसर्गिक सीमा कोणती नदी, कोणती डोंगर रांग किंवा कोणते डोंगर निश्चित करतात? मग कोणती? हिरण्यकेशी नदी काय ती डोंगर रांग निश्चित करते. बरोबर आहे. त्याच्यानंतर महा महत्वाची गोष्ट आहे, महाराष्ट्राच्या दक्षिणेमध्ये कोणत्या इथं तेरेखोल नदी वाहते. कोणती वाहते? तेरेखोल नावाची. बरोबर आहे. आणि कोणत्या जिल्ह्यातून वाहते ही? सिंधुदुर्ग नावाच्या. कुठून वाहते बरोबर? सिंधुदुर्ग नावाच्या जिल्ह्यामधून ही नदी वाहते. याच्यातलं एक गोष्ट लक्षात ठेवा, दमनगंगा ते तेरेखोल महाराष्ट्रातलं कोकण आहे. काय महाराष्ट्रातलं कोकण. बरोबर आहे. लक्ष द्या, ए ए हुशार आहे हो, इकडे लक्ष द्या, हे महत्वाच्या गोष्टी आहेत. तर याच्यामध्ये एक गोष्ट राहिली महाराष्ट्राच्या पश्चिमेस. तुम्ही म्हणता महाराष्ट्र आग्नेयस, आग्नेयस काहीच नाही, काहीच नाही. ओके, यालाच गणलं जातं. मग महाराष्ट्राच्या पश्चिमेस जर पाहिलं आपण या ठिकाणी काय आहे? अरबी समुद्र आहे. काय? अरबी समुद्र आहे आणि पश्चिम घाट, त्याला आपण सह्याद्री घाट असं म्हणू शकतो. ओके, एवढ्या गोष्टी कळाल्या का? उत्तरेला महत्वाची गोष्ट आहे गाविलगड, टेकड्या अमरावती जिल्हा, त्याच्यानंतर महाराष्ट्र वायव्येला दमणगंगा नदी पालघर जिल्ह्यातून, नंदुरबार जिल्ह्यातून तोरमाळ डोंगर. ओके, त्याच्यानंतर गोंदिया जिल्ह्यातून दरेकसा डोंगर जातात. ओके, त्याच्यानंतर जर पाहिलं आपण पूर्वेला छत्तीसगड, बरोबर आहे, छत्तीसगड राज्य आहे, पण छत्तीसगड पूर्वेला जर पाहिलं आपला कोणता गडचिरोली जिल्हा आहे, या ठिकाणाहून भामरागड, सुरजागड आणि चिकोडी डोंगर जातात. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या दक्षिणेला कोल्हापूर जिल्ह्यातून हिरण्यकेशी नावाची नदी वाहते आणि अति दक्षिणेला तेरेखोल. एवढं लक्षात ठेवा, महाराष्ट्र कोकण दमणगंगा नदीपासून सुरू होतं आणि तेरेखोल नदीपर्यंत काय होतं, संपतं. ओके, एवढं लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या नैसर्गिक आणि कोणत्या राजकीय सीमा आपण पाहिल्या. चला, सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, हे तुमच्या कधीच डोक्यातून जाणार नाही. याच्यावर डबल एक दोन वेळेस व्हिडिओ पहा, हे परीक्षेला प्रश्न विचारले जातात म्हणजे जातात, तर आपला प्रश्न जाता काम नाही, कारण की आपल्याला यावर्षी वर्दी पाहिजे म्हणजे पाहिजे, यावर्षी आपल्याला प्रशासकीय नोकरी पाहिजे म्हणजे पाहिजे. चालेल, जय हिंद.